मराठी बालभारती, इयत्ता चौथी, कविता पहिली, धरतीची आम्ही लेकरं. आज आपण पाहूया. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीचे आम्ही लेकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया सांगाती गाऊया, शेतावर जाऊया सांगाती गाऊया. राणीवनी गाती जशी रान पाखर, राणीवनी गाती जशी रान पाखर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. मेहनत जी मनीवरी केली वरीस भरी, मेहनत जी मनीवरी केली वरीस भरी. आज आलं फळ त्याचं डुले शिवार, आज आलं फळ त्याचं डुले शिवार. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शाळू जुंधळा मोती चमचम चमकत्याती, शाळू जुंधळा मोती चमचम चमकत्याती. मोत्यांची साल भरी खाऊ भाकर, मोत्यांची साल भरी खाऊ भाकर. धरतीचे आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. स्थापू समानता पोलादी ऐक्यता, स्थापू समानता पोलादी ऐक्यता. नाही धनी येथ कुणी नाही चाकर, नाही धनी येथ कुणी नाही चाकर. धरतीचे आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. धरतीचे आम्ही लेकर, भाग्यवान धरतीचे आम्ही लेकर. धन्यवाद.